लेणं महाराष्ट्राचं या दिनदर्शिका 2026चा प्रकाशन व वितरण सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीने लेणं महाराष्ट्राचं या दिनदर्शिकेचा प्रकाशन व वितरण सोहळा निवृत्त विक्रीकर आयुक्त के. बी. वाघमारे साहेब, नारायणगावचे सरपंच सुभद्राताई पंकज वावळ, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष गणेश वावळ, RPI अध्यक्ष पोपट राक्षे, अंजनकुमार ठोसर, BM Thorat, doctor Sandeep More, Bhagwat Gaikwad, Raosaheb, भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष नितीन माळवे, क्रांती सूर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष चेतन साळवे यांच्या हस्ते करण्यात आले. या दिनदर्शिकेचा उद्देश असा की आपला जुन्नर तालुका पर्यटन तालुका झाला आहे. तालुक्यातील बौद्ध लेण्यांचा प्रचार प्रसार करण्यासाठी घरोघरी सर्वांना लेणींची माहिती मिळावी, तसेच लेण्या सर्वांपर्यंत पोचून पर्यटनात वाढ निर्माण होण्यास मदत होईल. यावेळी RPI नेते गौतम लोखंडे, संभाजी साळवे, सचिन भोजने, सचिन कस्तुरे, नितीन पंडित, संदीप उबाळे, भीमराव वावळ, प्रकाश देठे, शरद कसबे, मिथलेश शिंदे, योगेश दावीत, नितीन खरात, वंदनाताई वाकचोरे, हर्षदा धोत्रे, प्रीतम करंदीकर, भाई सोनवणे, संतोष गायकवाड, रोहन वावळ, सचिन नागदेवे, संजय धोत्रे, आदर्श व्यक्तिमत्व खरमा माळवे, विकास साळवे, संदेश वावळ, बन्सी गायतडके, अक्षय वावळ, गणेश सोनवणे, सनी ठोसर, अभिषेक वावळ, विक्रम वावळ, अनिल जाधव, रवींद्र धोत्रे, अजिंक्य कांबळे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश वावळ, कार्याध्यक्ष विलास कडलक, खजिनदार उमेश वाघंबरे, संचालक बाळा वावळ, आप्पा सोनवणे, रवींद्र तोरणे, संकेत क्षीरसागर, गिरिराज वावळ उपस्थित होते. भीमाशंकर टाईम्स.
दिग्दर्शक प्रकाशन सोहळा आज आपण सर्वांच्या उपस्थितीत पार पाडला.
जुन्नर. माईक 3.
हे कॅलेंडर काढण्याचा उद्देश एकच होता की आतापर्यंत लेणी संवर्धकांनी जे काम केलं तर ते लेणीवर जाऊन कामं केली, लेणी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि आता हे कॅलेंडरच्या माध्यमातून आपण ते घराघरात पोहोचवणार. कॅलेंडरमध्ये जाहिराती देणाऱ्यांचे मी पहिले मनापासून आभार मानतो की त्या जाहिरातीतून हे कॅलेंडर प्रकाशित होण्याचा आज मान मिळाला. आज या कॅलेंडरच्या उद्घाटनासाठी एका हाकेला सर्वजण आज उपस्थित राहिले. सर्वप्रथम मी सर्वांचं मनापासून आभार मानतो, कारण की प्रत्येकाचं नाव उल्लेख घेतला नसेल किंवा राहिला असेल तर कारण असं आहे, हा घरातला कार्यक्रम आहे, आपल्या सगळ्या कुटुंबाचा कार्यक्रम आहे आणि कुटुंबाचा कार्यक्रम करत असताना कुटुंबामध्ये थोड्या खाली वर ह्या गोष्टी होत असतात.
दान पारमिता ही फार महत्वाची आहे. मी गेले 2 वर्ष गणेश वाव्हळ आणि त्यांच्या सर्व मित्रमंडळींचा, त्या मंडळाचा फार कौतुक करावं असं वाटतं, कारण ह्या बौद्ध धर्माचा आपण बाबासाहेबांनी दीक्षा दिली.
आणि बुद्धांचे विचार जे आहेत, हे बुद्धांचे विचार संपूर्ण मानव जातीसाठी किती आवश्यक आहेत याची प्रेरणा या लेण्यांमधून आपल्याला मिळत असते. त्या लेण्यांचाच एक विचार घेऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान व प्रबुद्ध
आज आपण एका आगळ्या वेगळ्या उपक्रमाच्या निमित्तानं एकत्रित जमलेलो आहोत. ठिकाणी मान्यवर उपस्थित आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान म्हटलं तालुका नव्हे तर उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये विविध माध्यमातून विविध उपक्रम राबवत समाजामध्ये प्रबोधन करण्याचं, आपल्या समाजामध्ये विविध संघटना आहेत, विविध संस्था आहेत. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं समाजामध्ये सामाजिक काम करण्याचा प्रयत्न करत असतो. समाजापर्यंत सामाजिक, धार्मिक जो काही मेसेज असेल तो पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही बाब केली जात असते. हे होत असतानाच कालांतरानंतर जसं प्रतिष्ठानचं नाव मी घेतोय, तसं त्या ठिकाणी आपल्या समोर दिसतंय की फाउंडेशन लेणी संवर्धन टीम ही देखील टीम त्यामध्ये सहभागी झाली आणि कालांतरानंतर दोन्हीचं एक बीजारोपण झालं आणि एक नवीन विचार हा समाजासमोर आलेला आहे. आपण अलीकडे पलीकडे पाहतो की इतर समाजातले जे लोक आहेत ते आपापले जे प्रतीक आहेत त्या प्रतीकांना पुढे करतात आणि प्रतीकांना पुढे करून आपला विचार पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. आपलं प्रतीक म्हटलं तर लेणी, आणि या लेण्यांचीच माहिती ही सर्वांपर्यंत पोहोचावी आणि ती पोहोचत असताना आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक दिनदर्शिका असली पाहिजे, हा त्यामागचा उद्देश प्रतिष्ठानचे संस्थापक आयुष्यमान गणेश वाव्हळ यांच्या मनामध्ये आला. त्यांनी तो मांडला आणि आज तो मूर्त रूपामध्ये येऊ लागला आहे. आज आपण या ठिकाणी सगळे आलात, त्यामध्ये विशेष करून माजी बिजलीकर प्रवीण.